Ambernathच्या महालक्ष्मीनगर परिसरात नाल्यावरील किल्व्हट खचल्याने अवजड मालाची वाहतूक करणारा ट्रक खड्ड्यात अडकला. किल्व्हटची एक बाजू खचल्याने किल्व्हटवर मोठा खड्डा तयार झाला. त्यामुळे त्यात हा ट्रक अडकून पडला. ट्रकमध्ये दगड माती भरलेली असल्याने ट्रकच्या पुढची एक बाजू हवेत उचलली गेली. या भागात रहिवासी घरं असून लहान मुलं देखील खेळत असतात. त्यामुळे मोठा अपघात होता होता टळलाय. कारण महालक्ष्मी नगरच्या खदान परिसरातून दगड मातीने भरलेला हा ट्रक रस्त्यावरील किल्व्हटच्या निकृष्ट दर्जामुळे खड्डा पडून त्यात अडकल्याने मोठ्या अपघाताची शक्यता होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र निकृष्ट दर्जाच्या किल्व्हटमुळे हा ट्रक ज्या बाजूस कलंडला त्या बाजूस रहिवाशी घरे असल्याने मोठ्या अपघाताची शक्यता होती. या घटनेमुळे किल्व्हटच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल झाल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे.